शिवाजी महाराज की.
ये की बाबा, तू आता एवढं.
ओरिजिनल पेढे.
हो
मला द्यावे लागतील ना पैसे?
हम्म.
पाकिट माझं गाडीत आहे, माझ्या गाडीतून गाडीतून पाकिट घ्या माझं, माझेच असते पैसे. चला काढा थोडं. प्रतिनिधी कसं आहे
कसं फोडा आपलं प्रतिनिधी.
घ्या, दीडशे रुपये आहे ना. स्वच्छता ठेवा सगळे पठारावर. हा जाऊया तिकडं आपण. पुष्प पठार हंगामाचा शुभारंभ दोन हजार पंचवीस झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येणार असं अपेक्षित आहे. त्या दृष्टीनं प्रशासनाने, वन विभागाने आणि समितीच्या माध्यमातून नियोजन पूर्ण करण्यात आलेलं आहे. यावर्षी एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण घेत आहोत. पर्यटकांनी सुद्धा अतिशय जबाबदारीनं वागलं पाहिजे. स्वच्छ, सुरक्षित आणि जबाबदार पर्यटनावर आपला भर राहणार आहे आणि पर्यावरणपूरक उपाययोजना सुद्धा यावर्षी केल्यात. बैलगाडी आणि इलेक्ट्रिक वाहनं सुद्धा यावर्षी सुरू करण्यात आली आहेत.
सर, दरवर्षीपेक्षा यंदा वेगळं असं काही नियोजन केलं?
त्यात तेच मी सांगत होतो की यावर्षी पर्यावरणपूरक वाहनं जसं की सजवलेल्या बैलगाड्या आणि पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक व्हेकल्स यांचा वापर यावर्षी करण्यात येतो. हे यावर्षी वेगळे आहे. आणि बाकी नेहमीप्रमाणे सगळ्या सुविधा करण्यात आल्या आहेत. पाणी पुरवठा असेल किंवा
पार्किंग व्यवस्था.
पार्किंग व्यवस्था असेल, स्वच्छतागृह असतील चांगल्या दर्जाची, त्या सुविधा सगळ्या करण्यात आल्या आहेत. ऑनलाईन बुकिंग असणार आहे. सुट्टीच्या दिवशी ऑनलाईनच पर्यटकांनी बुकिंग करून यावं असं सगळ्यांना आव्हान आहे, कारण त्या दिवशी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी येते, कारण अनेक लोक ऑनलाईन बुकिंग न करता येतात, तर ते टाळण्यासाठी सर्वांनी ऑनलाईन बुकिंगवर भर द्यावा असं पर्यटकांना आवाहन.
साधारणतः एका दिवसासाठी काय नियोजन?
एका दिवसासाठी तीन हजाराची मर्यादा आहे. तीन टप्पे आहेत, म्हणजे तीन हे केलेले आहेत त्याचे एक एक हजाराचे, अशा पद्धतीनं नियोजन आहे.
आणि सॅटर्डे
दृष्टीनं एकेरी वाहतूक यावर्षी सुरू करण्यात येते आणि पोलीस प्रशासनाची सुद्धा मदत घेण्यात येते. साधारण एक पंधरा ते वीस पोलिसांची मागणी केली आणि एस पी साहेबांनी ते मान्य सुद्धा केलं, कलेक्टर सरांनी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं यावर्षी वाहतूक कोंडी होणार नाही आणि पर्यटकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेतली.
वाहतूकचं नेमकं विश्लेषण करणार
एकेरी वाहतूक आता सर्व पर्यटकांचं नियोजन तर वन विभागानं आणि समितीने केलेलंच आहे, परंतु पर्यटकांच्या सहकार्याशिवाय ते पूर्ण अंशांना अंमलबजावणी त्याची होऊ शकणार नाही. तर सर्वांना, सर्व पर्यटकांना आव्हान आहे की हे जे काही नियोजन केलं वाहतुकीचं याला पूर्ण अंशानं पाठिंबा द्यावा, सहभाग घ्यावा आणि त्याला सहकार्य करावं. ठीक आहे सर.
हात आतमध्ये घ्या. हा, वर घ्या थोडं, वर वर घ्या, घ्या वर, घ्या वर हात.
बघा इकडे.
Okay role.
Okay.
इकडे ग्राउंड मारायचं
एक हम्म.
जास्त या चार पाच दिवसामध्ये.
कोण पाहिजे?
समितीच्या कास पठार हंगाम दोन हजार पंचवीस यांचा उद्घाटन सोहळा होता आज. अ, या उद्घाटनाप्रसंगी D F O sir, Shrotri sir, S F साहेब आणि आर एफ ओ साहेब उपस्थित राहिल्या राहिल्याबद्दल समितीच्या वतीने त्यांचा छोटासा आम्ही सत्कार करतो, ते त्यांनी स्वीकार करावा.
बघा इथे समोर, समोर इथे
Thank you.
Shrotri sir.
बघा समोर.
वन विभागाचे.
काय तुझं?